नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती आहिरे. माझ्या रेसिपी चॅनलमध्ये तुमचं रेसिपी काही ब्लॉग या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण इथे लसूण घेतलेला आहे, थोडा हिंग घेतला आहे, जिरं घेतलं आहे, तिळी घेतली आहे आणि थोड्याशा मी हे लाल हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तर सगळ्यात आधी आपण इथे लसूण हा छोटासा खलबत्त्यात हा लसूण बारीक कांडून घेतलेला आहे. तर आज आपण एक न्यू रेसिपी, छान अशी रेसिपी बनवणार आहोत, झटपट होणारी. तर त्याच्या आधी हिंग टाकला आहे, थोडं जिरं टाकलं आहे आणि थोडीशी तीळ टाकली आणि ते सगळं बारीक आपण खलबत्त्यात कांडून घेणार आहोत, अर्धं पूर्ण असं बारीक. तर तुम्ही खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये कांडलं तरी चालेल. आणि इथे थोडंसं दोन चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे थोडंसं मी ज्वारीचं पीठ घेतलं आहे किंवा तुमच्याकडे ज्वारीचं नसेल तर तांदूळाचं पीठ घ्या. तर मी इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, ज्वारीचं नसेल तर बाजरीचं घ्या. आणि इथे डाळीचं पीठ घेतलं आहे. असे छोटे छोटे एक एक चमचा पीठ घेतलेला आहे आणि मला अगदी थोडंच करायचे होते. तर बघा आपण एकदम छान अशी रेसिपी, पूर्ण रेसिपी बघा. तर इथे आपण हे बारीक सगळं कांडून घेतलेलं आहे. मी अर्धं वाटण त्याच्यात टाकलेलं आहे आणि अर्धं बाजूला काढून ठेवलेलं आहे. तर असं हे बाजूला काढून ठेवलेलं आहे आणि थोडंसं खलबत्त्यात पाणी टाकून आणि आपण खलबत्तासुद्धा स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर असं थोडंसं पाणी टाकून आणि आपण तो खलबत्ता आता तिथे त्याचं पाणी जे आहे ते ह्याच्यात टाकून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण ह्या ठिकाणी, आणि आपल्याला वाटलं तर, मला थोडं वाटलं तर मिरची माझी थोडी कमी होती, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडीशी मिरची आणि थोडंसं मीठ असं हे सगळं टाकून आणि तेलाचं तर आपण इथे तिखट टाकलेलं आहे आणि तेलाचं थोडंसं मोहन टाकणार आहोत. बघा इथे अजून धने पावडर टाकून घेतलेली आहे, एक ते दोन दीड चमचा आपण इथे धने पावडर टाकून घेतलेली आहे आणि थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे घट्टसर असा हा गोळा मळून घेणार आहोत. आणि आता शेवटी सगळ्यात शेवटी मीठ टाकलं आणि हा घट्टसर असा हा गोळा मळून घेणार आहोत. आणि अगदी झटकन होणारे असे चविष्ट आणि पावसाळ्यामध्ये असे पदार्थ खाल्ल्या खूप तोंडाला चव येते आणि गरम सूप पण मिळतं. आणि असे गरम पदार्थ आपण जे आहेत तर हे ताकातले किंवा दह्यातले शेंगोळे करणार आहोत आणि ते आपल्याला आपल्या साध्या घरातल्या पिठांपासूनच तयार करणार आहोत. तर पूर्ण रेसिपी बघा, खूप सुंदर असे हे शेंगोळे येणार आहे. तर आपला हा गोळा मळून झालेला आहे. थोडंसं पीठ लावलं मी आणि हाताला तो गोळा मळून घेतला आहे. छान असा हा गोळा मळून घेतलेला आहे आणि बघा अशा पद्धतीने गोळा मळून झालेला आहे.
तर आपला हा गोळा मळून झाल्यानंतर आपण एक पोलपाट लाटणं पोलपाट घेणार आहोत. तर हा पोलपाट थोडं हाताला तेल लावून घेतलेला आहे आणि थोडं पोलपाटाला तेल लावून घेतलेलं आहे आणि असे छोटे छोटे लांबट असे आकाराचे गोळे तयार करून घेतले. छोटे छोटे असे लांबट आपण जसे ताकातले शेंगोळे बनवायचे आहेत आणि आपल्याला हे राऊंड साईडचे बनवायचे. बघा ह्या पद्धतीने आपण इथे असं मोठं शेंगो करून घेतलेलं आहे, असं तोडून आणि ह्या ठिकाणी बघा अशा पद्धतीने आपल्याला इथे राऊंडचे करायचे आहेत. तर असे सगळं असं सगळ्या पिठाचं आपण करून घेणार आहोत. आहे असं पटकन सकाळी सकाळी आपल्याला नाश्त्याला अगदी सोप्या पद्धतीने आपल्या घरातल्याच पिठाने आपण हे असे क करू शकतो आणि खूप छान चव लागते. तर पूर तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अशा पद्धतीने सगळे शेंगोळे आपण तयार करून घेणार आहोत. तर आपले असे शेंगोळे तयार झाले आणि इथे आपण एक पातेलं ठेवलेलं आहोत आणि त्याच्यात थोडंसं तेल टाकणार आहोत. तेल टाकल्यानंतर आपण आता त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकलेलं आहे, मोहरी टाकून घेणार आहोत आणि आपण जे काढलेलं अर्धं वाटण काढून ठेवलेलं होतं ते त्याच्यात टाकणार आणि जिरं मोहरी छान तडतडू देणार आहोत आणि ते वाटण जे होतं केलेलं अर्धं ते बाजूला काढलेलं ते वाटण आपण त्याच्यात टाकलेलं आहे. तर त्याच्यात ते वाटण टाकलेलं आहे, थोडंसं हळद टाकलेली आहे, थोडंसं तिखट टाकलं आणि मीठ टाकलं. तर आणि दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे त्याच्यात. आपण इथे दोन ग्लास पाणी टाकून ठेवलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला जितका जितका रस्सा लागतो तेवढं आपण इथे पाणी टाकलेलं आहे. थोडंसं उकळल्यानंतर ते आटलं जातं आणि छान अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला हे जे आपण छान असे गोल गोल शेंगोळे केलेले होते ते त्याच्यात उकळीमध्ये आपण सोडून देणार आहोत. छान असे अगदी छान चविष्ट होतात आणि अगदी पटकन आणि अगदी सोपी रेसिपी आहे. तर आपण हे सगळे शेंगोळे त्याच्यात टाकून दिलेले आहेत आणि छान असं झाकण ठेवलेलं आहे आणि पाच ते पाच एक मिनटं असे आपण त्याला चांगले उकळू देसतोपर्यंत शिजू दिलेले आहेत. ते असे शिजले का नाही, शिजल्यानंतर माझ्याकडे थोडंसं दोन चमचे दही होतं, तर हे दही किंवा ताक असेल तुमच्याकडे, दही किंवा ताक जरी टाकलं तरी चालतं. तर माझ्याकडे थोडंसं दही होतं, दहीचं किंवा ताक करून घेतलं तरी चालतं आणि मी ते थोडंसं आं आंबट जास्त काही खूप आंबट नव्हतं, पण मवळं होतं, तर असं टाकलेलं आहे. आणि टाकल्यानंतर पाच एक मिनिट असं थोडंसं उकळी फुटू दिलेली आहे आणि छान असं ते ताक आपण ढवळून घेतलेलं. आणि हे बघा, डिशमध्ये खूप सुंदर असे हे ताकातले शेंगोळे झालेले आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली जरूर कमेंटमध्ये सांगा. आणि अगदी सोप्या पद्धतीची ही रेसिपी आहे. काही मी ब्लॉग आणत असते, काही रेसिपी, काही मंदिरं. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.